आपण आता आंब्यांच्या कोयापासून रोपं तयार करणार आहे. तर आता हा उन्हाळ्याचा असा मस्तपैकी उन्हाळा आहे, तर आंब्यांचा सीझन आहे, तर आपण जे काही आंबे खातो त्याच्या कोया आपण सर्रास फेकून देतो. तर त्यापासून आपण कशा प्रकारे चांगली कलमं तयार करू शकतो, तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला आंब्याची रोपं तयार करून घ्यावी लागेल. त्यासाठी तुम्हाला असा जास्त खर्च येणार नाही. तुमच्या घरातील काहीही ज्या टाकाऊ वस्तू असेल, जसं आता मी इथे एक टोपलं घेतलेलं आहे, बांबूचं टोपलं, त्याला मी खालून एक गोणी लावलेली आहे आणि त्याच्यावरती मग आतमध्ये मस्तपैकी कोकोपीट तयार कोकोपीट टाकून त्याच्यावरती एक आंब्यांची रोपं येण्यासाठी एक चांगला असा भुसभुशीत असा एक बेड तयार करून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपण आता आंब्याच्या या ज्या कोया आहेत, ज्या आपण आता खाल्ल्या होत्या, त्या मस्त असं स्वच्छ धुवून त्यानंतर आपण अशा अशा प्रकारे त्या लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून हे जे टोक आहे जिथून त्या आंब्याच्या कोयीला कोंब फुटतो ते जेणेकरून आपल्या आतल्या बाजूला यावं अशा अशा पद्धतीने करायचं. आणि ही जी तुमची आंब्याच्या कोया आहेत ते अशा अशा पद्धतीने तुम्ही लावून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या सगळ्या कोया व्यवस्थित अशा सेट करता येतील. जसं मी आता इथे एक बांबूची टोपली घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी कोकोपीट टाकलेलं आहे. कोकोपीट हे फार छान असं एक उपयुक्त असं म्हणता येईल, मातीपेक्षा सर्वात जास्त उपयुक्त आहे की जेणेकरून त्या कोयांमध्ये भुसभुशीतपणा जो आहे खालचा जमिनीचा तो चांगल्या पद्धतीने मेंटेन होतो. आणि त्यानंतर रोपांची जी आपल्याला मिळणारी म्हणजे लवकरात लवकर ही रोपं तयार होतात, जेणेकरून मुळ्या वाढायला आणि बाकी सगळ्या गोष्टीला भुसभुशीत असा हा आपण प्लॅटफॉर्म तयार करून घेतलेला आहे कोयांसाठी. तर अशा पद्धतीने या सगळ्या कोया तुम्ही या व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून इकडे इकडे अशी कोंब असेल, प्रत्येक ह्याच्यामध्ये दोन ते तीन सेंटीमीटरचं अंतर सोडा, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या कोया ज्या आहेत व्यवस्थित त्याची रोपं तयार होतील. अशा पद्धतीने एक चांगला बेड तयार केला तर एका वेळेला आपण नाही म्हटलं तरी पंचवीस ते तीस रोपं तयार करू शकतो. हे अशा पद्धतीने ही रोपं लावून घ्यायची आहेत तुम्हाला. अशा पद्धतीने जेवढं तुम्हाला गॅप वाटेल तशा पद्धतीने तुम्ही ही रोपं तयार करा. आणि जी तुमची इंटरनल रोपं असतील त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही अशा पद्धतीने ही रोपं लावून घ्या, जेणेकरून तुम्हाला अजूनही चांगल्या कोया व्यवस्थित एका वेळेला तीस ते चाळीस रोपं तुम्हाला तयार करता येतील. जेणेकरून ह्या अशा व्यवस्थित तुम्ही लावून घेतल्या एकामागे एक अशा लावून घ्यायच्या सगळ्या.
जशा छानशा अशा त्या कोया व्यवस्थित स्वच्छ दोन कोयांच्या मध्ये ही एक कोय घ्यायची, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्या दोन कोयांमधलं अंतर व्यवस्थित राहतं आणि रोपही छान येतं. जेणेकरून मग हे अशा पद्धतीने व्यवस्थित लावून घ्या तुम्ही. हे थोडं मागे सारलं तरी चालेल, म्हणजे जेणेकरून इकडे रोपांची वाढ असते. तर हे अशा पद्धतीने तुम्ही मागे सारून ठेवल्याने जागाही होते आणि व्यवस्थित होतं छान असं. घरगुती तुम्ही बऱ्याचशा अशा आंब्याच्या कोया फेकून देता, तर त्या निसर्गाला सुद्धा आपण काहीतरी दिलं पाहिजे या उद्देशाने मी हा उपक्रम राबवतो दरवर्षी. तर मी आता हा गेले तीन चार वर्ष उपक्रम राबवतोय. तर त्यापासून आपण अशा पद्धतीने या आंब्याच्या मस्तपैकी मी आंब्यांच्या कोया लावून त्याच्यावर व्यवस्थित त्या बेडवर सजवून घेतल्यानंतर त्याला नंतर असं व्यवस्थित स्वच्छ अशा त्यावरच्या कोकोपीटने हलक्या हाताने तो जो काही वरचा भाग आहे तो कोया व्यवस्थित जरा अशा स्वच्छ झाकून घ्यायच्या व्यवस्थित त्या, जेणेकरून याच्यावरती अशा प्रकारे व्यवस्थित असं कोकोपीटचं हलकंसं आच्छादन तयार करून घ्यायचं. असं व्यवस्थित थोडा बेड टाईपमध्ये केलं तर त्यामध्ये भुसभुशीतपणा जास्त असतो कोकोपीटमध्ये आणि ते तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतं कोणत्याही नर्सरीमध्ये. एकशे ऐंशी रुपये ते दोनशे रुपये कि पाच किलोपर्यंत ते मिळतं आपल्याला, जेणेकरून तीस ते चाळीस रुपये किलोने ते आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होतं. अशा प्रकारे हा एक व्यवस्थित असा छान असा मी घरातल्या टाकाऊ वस्तूपासून एक बेड तयार केलेला आहे बांबूच्या अशा टोपलीपासून, आणि त्याला खाली मी एक प्लास्टिकची अशी गोणी लावलेली आहे, जेणेकरून खालच्या साईडला पाण्याचा निचरा पण होईल आणि अशा पद्धतीने या सगळ्या कोया तुम्ही लावून घ्यायच्या. आणि नंतर मग त्याला व्यवस्थित असं छान असं पाणी दिलं की त्यामध्ये मस्तपैकी काही दिवसांनी एक वीस पंचवीस दिवसांनी कोंब येतात आणि मग तुम्ही ह्या पद्धतीने अशी व्यवस्थित आंब्यांच्या कोया तयार करून व्यवस्थित छान अशी रोपं तयार करून घ्यायची आणि नंतर पावसाळ्याच्या आसपास त्याची कलमं बांधून तुम्ही व्यवस्थित ती कलमं जमिनीमध्ये इन इन फ्युचर एका एका वर्षानंतर मग ती त्याची ग्रो बॅगमध्ये लावायची आणि ग्रो बॅग नंतर मग तुम्ही जमिनीत लावलं तरी चालतं. तुम्ही आता बघाल की आपण जे आता बेड तयार केला होता तशाच प्रकारे या कुंड्यांमध्ये छान असं मी कोकोपीट टाकून व्यवस्थित कोया लावून ठेवलेल्या आहेत. तर त्यानंतर अशी व्यवस्थित त्याला कोंब येऊन अशा छान पद्धतीने आंब्यांची छान अशी रोपं देतात आणि जेणेकरून ज्या कोया तुम्ही कचऱ्यांच्या डब्यांमध्ये टाकता त्याच्यापासून ही अशी बारीक बारीक छान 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 रोपं तयार करतात. हे आम्ही नवीन लागवड केलेली आहे. याच्यामध्ये पंधरा ते वीस दिवसानंतर घरातल्या ज्या तुमच्या टाकाऊ कुंड्या होत्या त्या कुंड्यांमध्ये आम्ही कोकोपीट घेऊन प्रत्येकी छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये पाच ते दहा झाडं अशी लावून ती झाडं तयार केलेली आहेत. आता यांना आम्ही वीस दिवसापूर्वी लावलेल्या या सर्व कोयांना व्यवस्थित छान असे कोंब आलेले आहेत आंब्यांच्या कोयांना आणि त्यांची आपण नंतर वाढ करून व्यवस्थित आपण त्याच्या रोपांची लागवड करून नंतर त्याला कलम तयार करून घ्यायची, जेणेकरून तुम्ही आंब्यांची छान अशी रोपं घरातच तयार करू शकता.
ज्याला नंतर तुम्ही कलम बांधून तुमच्या शेतांमध्ये किंवा इतर तुमच्या घराच्या आसपासच्या बागेमध्ये लावू शकता. धन्यवाद.